नमस्कार, खिल्लार शेतकरी शान परिवारामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हा चॅनल जरी कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आजच करा, आत्ताच करा. कारण का या खिलार दुनियेतील प्रत्येक गोष्टीची खात्री, पुरावा, शहानिशा कमीत कमी आपल्यापर्यंत प्रथम पोचला पाहिजे. त्यानंतर आपण मीडिया बघत असताना आपला वेळ वाचला पाहिजे आणि अनेक प्रश्नांची उत्तरं हे एका व्हिडिओमधून आपल्यापर्यंत पोचली पाहिजे. तर या चित्रीकरणमध्ये आपण बघत आहोत खिलार गाय. तर ही खिलार गाय नऊ महिने नऊ दिवस पूर्ण झालेली आहे, कोसा प्रकारमधून आहे. तर या खिलार गायचे वर्णन करायचं झालं तर स्वभाव हा शांत आणि त्वचेला पातळ, त्यानंतर तोंडाची लांबी, शिंगाचा आकार, शिंगाची लांबी ही तिला शरीराला म्हणा किंवा तिच्या जातीला म्हणा ही सर्व शोभण्यासारखी. त्यानंतर चारी पायातला अंतर किंवा तिच्या नख्या, काशेचा आकार किंवा काशेला स्वभावाला कशी ह्या चित्रीकरणमध्ये आपण बघतोय. शेपूट अगदी पातळ बारीक शेपूट, शेपूटगोंडा काळा आणि पाठीमागून चौकात एकदम मध्ये शेपूट. त्यानंतर कास अगदी पोकाळ पोळीसारखी, सडसुद्धा पोकाळ. त्यानंतर खाली बसून ही <clears throat> काहीही न करणारी स्वभावाची गाय. तर या गायीच्या वंशाबद्दल माहिती सांगायची झाली तर या चॅनलमधून देशमुख कुटुंबाचा एक देखणा बैल प्रदर्शित केला होता, प्रदर्शित झाला होता. त्या बैलाची ही मुलगी. आणि त्यानंतर आता सध्या आपण बघतोय की ढालगाव सोन्या खान, सिद्धापूर खान अशा वेगवेगळ्या जुनी जुन्या खाणी आहेत. तर त्यातून ढालगाव सोन्या खान या वंशावळीतून पुढे ही गाब आहे. तर तो बैल मी स्वतः बघितलेला आहे, अनुभवलेला आहे आणि <clears throat> यात्रेदरम्यान म्हणा, मिरवणुकीदरम्यान म्हणा, तो बैल मी जगापुढं प्रदर्शित केलेला आहे, मांडलेला आहे. तर तो आता सध्या बैल स्वर्गवासी आहे. तर जातीच्या कोशा मोरकान्या बैलाकडून ही गाब आहे. तर अशा गायी खूप दुर्मिळ आहेत. धन्यवाद.